नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत रत्नाकर मतकरी यांची हेड स्टडी ही कथा. राधेकृष्ण समोरच्या खिडकीतून बाहेर पाहत निश्चल बसून असतो. बाहेर काहीही नसतं, म्हणजे विशेष लक्षपूर्वक पाहावं असं काही नाही. रस्ता तोही एका बाजूचा, फारशी वर्दळ नसलेला. झोपेतून उठला की राधे त्या खिडकीशी येऊन बसतो. नुकतेच उजाडलेले असते, मग उन्हे पडू लागतात. ते अधिकाधिक तापत जातात. दुपार होते, थोड्या वेळाने उन्हे कलतात, हळूहळू संध्याकाळच्या सावल्यांमध्ये मिसळून जातात. सावल्या गडद होतात, अंधारते, रात्र पडते. अंधार उजेडाची ही भरती ओहोटी पाहता पाहता राधेचे डोळे तारवटतात, थकतात, त्यात झोप नकळत उतरते. राधे पलंगावर अंग टाकतो. पुन्हा सकाळ झाली की नजर खिडकीला चिकटवतो. दिवसचे दिवस हाच क्रम, एकच उद्योग, खिडकी बाहेर पाहण्याचा, क्षणभरही खंड न पडता. खरे तर राधे खिडकी बाहेर तरी कुठे पाहतो? अमुक एका वस्तूवर अशी त्याची नजर ठरलेली नसते. तो नुसता शून्यात पाहत असतो. शून्यात किंवा शून्यात देखील नाही, खरे तर तो मनात आतल्या आतच पाहत असतो. खिडकी बाहेर असे उगाच म्हणायचे, पण खरे म्हणजे ते पाहणे नजरेच्याही आत, बाहेरच्या उन्हात नव्हे तर खोल खोल मनातल्या काळोखात. राधेच्या लेखी आत बाहेर सारे सारखेच आहे. अंधार उजेड दोन्ही एकच आहे, कारण त्याला मुळी कसले भानच राहिलेले नाही. जगाचे नाही, स्वतःचे नाही. तो आपला नुसता सुन्नपणे बसलेला असतो खिडकीत, पण नेहमीच नाही. कधी कधी या सुन्नपणातही खंड पडतो. राधेच्या मनाच्या तळाशी खोल खोल साठलेल्या काळोखातून कधीतरी काहीतरी वर येऊ लागतं. सावकाश, हळूहळू फेसाळत, बुडबुडत, काळ्या चिप्प चिखलाचे गोळ्यावर गोळे रचून काहीतरी लडबडीत निराकार तयार व्हावे आणि काळ्याशार गाळातून धडपडत वर येऊ लागावे. गुठळ्यांचेच 20-25 बोटांचे पंजे पुढे करून मानगुटीला झोंबू लागावे तसे ते करते. राधेचा सुन्नपणा मग कडाकड फुटून पडतो. उन्हात तापलेल्या त्या सुन्नपणाचे तुकडे तुकडे पडतात आणि मानगुटीवर बसलेल्या त्या काळ्या कुट्ट निराकाराच्या भयाने राधे जीव चालल्यासारखा बोंबलू लागतो. धावा, वाचवा, मला वाचवा, मला वाचवा.
अर्थात हे शब्द असे इतके स्पष्ट कधीच उमटत नाहीत. राधेचे जेव्हा भान गेले तेव्हाच जणू त्याचे शब्दही हरवले. आता तो आक्रोश करू लागला म्हणजे नुसत्या आरोळ्या ऐकू येतात. शब्द घुसमटल्यासारखे, जीभ तुटल्यासारखे होतात. राधे ओरडतो, बेंबीच्या देठापासून म्हणतात तसे किंचाळतो. पण हे सारे एखादे मुके जनावर काठीने बडवल्यानंतर हंबरेल तसे. त्याचा अर्थ कुणाला समजत नाही, कारणही कळत नाही. काहीही नवीन घडलेले नसताना अचानक हा टाहू सुरू होतो. खिडकीबाहेर राधे एकाएकीच किंचाळ्या फोडू लागतो. मग मी, नर्स परेरा, वॉर्ड बॉय सारे धावत जातो. आम्हाला समोर काही दिसत नाही, पण राधेला मात्र जणू आम्ही दिसतच नाही. त्याच्या नजरेसमोर दुसरेच काही घडत असते, भयानक असं काहीतरी, आक्रीत असं. त्या अमानुष भीतीपायी त्याचा सारा देह गदगदा हलत असतो. डोळे आता कपाळातून बाहेर पडतील की काय असं वाटण्याइतकं तारवटलेले असतात. नळ फुटल्यासारखा घाम अंगभर वाहत असतो. तोंडाला फेस आलेला असतो आणि जीभ एकसारखी दाताखाली सापडत असते. जीव घेण्या भीतीपासून सुटण्यासाठी राधे खोलीभर थैथया नाचत असतो. अंगावरचे कपडे ओढून ते फाडीत असतो. बिछाण्यावरच्या चादरी खेचीत असतो. कपड्यांचे बोळे तोंडात कोंबीत असतो. नर्स, वॉर्ड बॉईज त्याला पकडून एका जागी बसवण्याचा प्रयत्न करतात, पण तो चौघा चौघांनाही आवरत नाही. एकाएकी आला तसाच तो उन्माद ओसरतो आणि गलित गात्र होऊन राधे जमिनीवर अंग टाकतो. भीतीच्या काळ्या वाटेवरून वाहत येऊन पुन्हा एकदा सुन्नपणाच्या किनाऱ्याला लागतो. पण कधी कधी लाटा एकामागून एक येतच राहतात, त्याला आत आत खेचीत राहतात. किनारा दिसेनासा होतो. मग डॉक्टरांना गुंगीचं इंजेक्शन द्यावं लागतं. भयाने आक्रसलेला जीव मग गुंगीच्या स्वाधीन होतो. पण नुसत्या एवढ्याच कारणासाठी राधेला या खोलीत एकटं ठेवलेलं नाही. सुन्न होऊन स्तब्ध बसणाऱ्या माणसाला जनरल वॉर्डमध्ये ठेवले असते तरी चालले असते. मध्ये मध्ये झटके येणाऱ्या माणसाच्या खोलीतही फार नाही तरी दोन चार लोकांची सोय होऊ शकली असती. पण राधेची गोष्टच वेगळी आहे. त्याच्या खोलीवर पाटी आहे, तिच्यावर लाल रंगात एकच शब्द लिहिलेला आहे. तो शब्द पाहिला की कुणी तिकडे फिरकायलाही धजत नाही. नर्स परेरा देखील सोबत वॉचमनला किंवा वॉर्ड बॉयला घेतल्याशिवाय त्याच्या खोलीत शिरत नाही. शब्द आहे प्राणघातक. मला त्या शब्दाची विलक्षण खंत वाटते. राधेकृष्णाच्या बाबतीत तो वापरला जावा यासारखं वाईट असं दुसरं काहीच नाही. राधे माझा अगदी जीवश्च कंठश्च मित्र. मला स्वतःचा संसार नाही आणि जीव लावायला राधेशिवाय दुसरं कुणीच नाही. तसे पाहिलं तर आमच्या वयात बराच फरक, म्हणजे निदान 7-8 वर्षांचा तरी.
पण त्यामुळेच मला तो धाकट्या भावासारखा वाटतो. तो देखील मला थोरल्या भावाविषयीचा आदर आणि प्रेम दाखवीत असे. दुर्दैव असे की तो वेडा असल्याचे आणि तसला नको तो शब्दसुद्धा नको, वेडा असल्याचे सर्टिफिकेट लिहिण्याचे अमंगळ काम मात्र त्याच्यावर एवढं प्रेम करणाऱ्या माणसाकडेच आलं. एक विख्यात सायकॅट्रिस्ट म्हणून, त्याची केस पाहिल्यापासून माहीत असलेला डॉक्टर म्हणून दैव असे चमत्कारिक विनोद का करतो? राधेला ते तसले सर्टिफिकेट देण्यापेक्षा मी डॉक्टर झालोच नसतो तर बरं, असं आज वाटतं. मनावर दगड ठेवून असली कर्तव्य करावी लागणारा हा पेशाच नतद्रष्ट. शिकत असताना पुष्कळ वाटायचं की डॉक्टर झालो म्हणजे आप्तेष्टांच्या उपयोगी पडू, पण राधे इतक्या जवळच्या माणसालाच हॉस्पिटलमध्ये पाठवण्याची पाळी डॉक्टर या नात्याने माझ्यावर येईल या नशिबाची तेव्हा काय कल्पना. वाईट याचंच वाटतं की राधेला माझा आता काही उपयोग नाही. उपयोग होता तेव्हा मी त्याच्यासाठी खूप केलं, पण त्याचा आजार आगीसारखा भडकत गेला आणि मी अपयशी ठरलो. आज तो माझ्या ट्रीटमेंटखाली आहे आणि तो सुधारावा म्हणून मी शक्य ते सारं करीत आहे, पण वेड्यासारखा आजार येतो हत्तीच्या पावलांनी, पण मुंगीच्या पावलांनी परत जाता जाताही कधी उलटेल याचा नेम नसतो. आज तर त्याच्यात कणभरही सुधारणा नाही, पण पुढे मागे झालीच तरी तो साधा सुद्धा वेडा नाही, प्राणघातक, खुनी प्रवृत्तीचा गुन्हेगार, म्हणजे पूर्ण बरा झाल्यानंतर देखील त्याला लोक वाळीत टाकणार. मला तरी राधेच्या नशिबात अंधारच दिसतो. समाधान मानायचं ते एवढंच की आज राधे माझ्या नजरेखाली आहे. राधेकृष्ण एक चांगला कलावंत होता, उत्तम शिल्पकार. जे जे स्कूलमध्ये असताना तो हेड स्टडीमध्ये फार नावाजला होता. समोरच्या मॉडेलचा मानेपर्यंतचा भाग पाहून जसेच्या तसे शिल्प करणे यात त्याचा हातखंडा होता. ते मुंडके पाहणाऱ्याला इतकं जिवंत वाटायचं की जसा काही त्यातला स्नायून स्नायू शिल्पकाराला सापडलाय. पण राधेचे वडील वारले आणि त्याला शिक्षण अर्धवट सोडून द्यावं लागलं. त्याने मग फ्रीलॅन्सिंग सुरू केलं होतं आणि स्वतःचा एक छोटासा स्टुडिओ काढला. शिक्षण पुरे करता तर आज राधे एक ख्यातनाम शिल्पकार झाला असता. मी त्याला शिक्षणासाठी मदत करायला हवी होती, पण त्यावेळेस जम बसवण्यासाठी जिथे मलाच दुसऱ्याची मदत घ्यावी लागत होती तिथे मी काय करू शकणार? त्यातून त्याचा स्टुडिओ चांगला चालेल याचीही मला खात्री वाटत होती. पण आपल्या देशात सगळ्या सच्चा कलावंतांना येतो तोच अनुभव राधे कृष्णालाही आला. त्याच्या शिल्पकलेचे मुळीच चीज होईना.
सुंदर सुंदर पुतळे नुसते पडून राहू लागले. त्यातून राधेकृष्णाला पदवी नव्हती, उचलून धरणारा भगतवर्ग नव्हता. फॅशनेबल वर्तुळात वावरून आपण कुणीतरी फार श्रेष्ठ आहोत असे दाखवण्याची व्यवहारी कला अवगत नव्हती. मुळात आधी तो फारच भोळा होता. कोणी काही म्हटलं की त्याला ते खरे वाटायचे. अविश्वास असा कुणावरच नाही. कलेच्या जगातही थोडीफार जाहिरात, थोड्या लटपटी, थोडी मखलाशी करावी लागते, याचा त्याला पत्ताही नव्हता. अर्थातच त्याच्या पुतळ्यांना गिराईक मिळेना. त्यातून मॉडर्न आर्टची लाट आली. निरर्थक निराकार आकृत्यांमधून अर्थ शोधून काढून कलावंत स्वतःची पाठ थोपटून घेऊ लागले. मग राधेकृष्णाच्या लाईफ लाईक पुतळ्यांना विचारतोय कोण? गरीब पडखाऊ स्वभावाच्या राधेकृष्णाने हार खाल्ली. त्याने स्टुडिओ बंद केला. नाहीतरी काय करणार? पुतळ्यांसाठी साहित्य आणणं देखील अशक्य झालं. तो कुणातरी कारागिराच्या दुकानावर कामाला राहिला. दुकान होते पुतळे करण्याचेच, पण हे पुतळे कलात्मक नव्हते, हे डमीज होते. शिंप्यांना, तयार कपड्याच्या दुकानांना, साड्यांच्या जाहिरातींना मोठ्या प्रमाणावर डमीज पुरवण्याचं काम त्या दुकानात चालायचं. राधेची सारी शिल्पकला त्या डमीजवर ओतली जायची. गिराईक तारीफ करत, पण मालक कसे बसे जेमतेम भागण्यापुरताच पैसा देई. एके दिवशी राधेकृष्ण तिथून निघाला, पण आता गिराईके ओळखीची झाली होती. त्यांच्यापैकीच कुणी भांडवल दिले. राधेकृष्णाने स्वतःचे छोटेसे दुकान काढले, डमीजचेच. कलेला वाव नव्हता, पण निदान पैसा मजबूत मिळू लागला. त्यातून त्याला उरक चांगला. सारे काम एकटाच करायचा. पण बिचाऱ्याचे नशीबच खोटे. पैसा मिळवण्याचा मार्ग सापडला. बरे दिवस येऊ लागले आणि त्याच वेळी त्याच्या वेडाचा पाया घातला गेला. एके दिवशी तो गप्पा मारता मारता मध्येच मला म्हणाला, डॉक्टर, मी कामात थोडा बदल करणार आहे. बदल? कसला? मी विचारलं. हे डमीच करतो ना, त्याऐवजी नुसती मुंडकी करणार आहे. मुंडकी? हो. असं टवकारून बघायला काय झालं? मुंडकी म्हणजे हेड्स. स्कूलमध्ये नाही का आम्ही हेड स्टडी करीत असू, तसली, मानेपर्यंतची. अरे पण लोकांना नुसती मुंडकी कशी चालतील? न चालायला काय झालं? अरे चिक्कार डिमांड आहे मुंडक्यांना, राधे हसून म्हणाला. Fashion designers, hair stylist, makeup men, सिनेमावाले. राधेची ती यादी ऐकता ऐकता माझ्या डोळ्यासमोर एक वेगळंच चित्र तरळू लागलं. लोकांनी राधेकृष्णाकडून मुंडकी विकत घेतली आहेत. ती घरोघर भिंती भिंतीवर लटकावून ठेवलेली आहेत. प्राण्यांची तोंडे जशी वॉल डेकोरेशन म्हणून लावतात ना, तशी. सुंदर स्त्रियांची मुंडकी, कुरूप पुरुषांची मुंडकी, वृद्ध जरठांची मुंडकी, छोट्या बाळांची गोजीरवाणी मुंडकी. नाहीतरी पहिल्यापासून मला हेड स्टडीचा नाद होता. राधे बोलतच होता. सबंध बॉडी करायची म्हणजे साला वैताग असतो, त्यात नाना लफडी.
प्रपोर्शन, पोज, हे आणि ते, शिवाय एवढं करून त्यात वेगळेपणा नाहीच. वेगळेपणा येणार तो चेहऱ्यांनीच. मग नुसते चेहरेच बनवलेले काय वाईट? मला हे सगळं पटत नव्हतं. त्यात कुठेतरी कसला तरी चमत्कारिकपणा होता. पण तरीही मी ऐकत राहिलो, कारण मला एक प्रकारचे कुतूहलही वाटत होते. मुंडकी, नुसती मुंडकीच राधे घडवणार बिनधडाची? नाहीतरी तो म्हणत होता ते बरोबरच होतं. तसं पाहिलं तर हातापायात काय विशेष आहे? खरं सौंदर्य मस्तकातच. गंमत आहे नाही? राधे हसून म्हणाला. आता आपण दोघेही एकाच लाईनमध्ये येणार. म्हणजे? मला काही कळेना. अरे तू सायकॅट्रिस्ट म्हणून डोक्याचा डॉक्टर आणि मी फक्त डोके तयार करणारा शिल्पकार, म्हणजे दोघांचाही धंदा एकच, हेड स्टडी. काय हेड स्टडी? हेड स्टडी असं म्हणून राधे केवढ्याने तरी हसत सुटला, डोक्यात बिघाड झालेल्या एखाद्या माणसासारखा. आणि खरेच तेव्हापासून राधे नुसता मुंडकीच करू लागला. त्याची अटकळही बरोबर ठरली. नुसत्या मुंडक्यांना गिराईक पुष्कळच होते. त्याच्या किमतीही गिरायकाच्या गरजेप्रमाणे आणि त्यापेक्षाही त्याच्या खिशाप्रमाणे बदलत्या असत. एखादा गरीब मेकअपमन मिशा नाही तर टोप लावून पाहायला एखादं डोकं माफक किमतीत घेऊन जाईल, तर शिरच्छेदाच्या सीनसाठी प्रमुख नटाचे तंतोतंत मुंडके करण्यासाठी हजारोंनी रुपये मोजायला कोणी सिनेमावाला तयार होईल. राधे गिराईक पाहून पैसे घे, कधी कुणाला अडवून धरीत नसे की अडचणीतही टाकीत नसे. शिवाय कामात कसलीच कसूर नाही. प्रत्येक चेहऱ्याच्या स्नायूत स्नायूत त्याची मेहनत दिसून यायची. पापण्यांना खोटे केस लाव, दातांसाठी प्लॅस्टिक वापर, अशा अनेक युक्त्यांनी तो मुंडके इतकं जिवंत करायचा की ते नुकतेच देहापासून अलगद वेगळे केल्यासारखं वाटायचं. मी कधी वेळ मिळाल्यास त्याच्या दुकानावर जात असे. तिथेच मागच्या बाजूला तो काम करीत बसायचा. माणसाचे मुंडके तयार करताना त्याला इतका विलक्षण आनंद व्हायचा की त्याचा सगळा चेहरा उजळून निघायचा, भारल्यासारखा. तो काम करीत राहायचा. त्याला काम करताना पाहताना वेळ कसा निघून जायचा कळतही नसे. त्याच्या आजूबाजूला पसरलेल्या मुंडक्यांकडे पाहता पाहता तो चक्रावून गेल्यासारखं होईल. इतके विलक्षण जिवंत मुंडकी एकत्र पडलेली पाहणं नाही म्हटलं तरी थोडं भयावहच होतं. माझ्यासारख्या कधीमधी ते दृश्य पाहणाऱ्या माणसाला गरगरल्यासारखं व्हायचं. तिथे राधेसारख्या दिवस रात्र तेच काम करणाऱ्या माणसावर त्याचा परिणाम झाला तर नवल ते काय, त्याच्या वेडाची दुसरी अवस्था इथेच सुरू झाली. एके दिवशी अत्यंत अस्वस्थ मनस्थितीत तो माझ्याकडे आला आणि म्हणाला, डॉक्टर, स्वप्नावरून माणसाची मनस्थिती कळत असेलच नाही? मी म्हटलं, अर्थात, पण अगदी प्रत्येकच वेळेला नाही काही. पुन्हा पुन्हा तीच ती स्वप्न पडायला लागली तर.
तर मनस्थिती कळते ना? मग मला भीती वाटायला लागली. अलीकडे एकच स्वप्न मला पुन्हा पुन्हा पडतं आणि स्वप्न देखील साधं नाही रे, भयंकर आहे. मी थोडीशी थट्टा मस्करी करून राधेला शांत केलं. मग हळूहळू त्याने मला आपले स्वप्न सांगितलं. राधे म्हणाला, त्याप्रमाणे स्वप्न भयंकरच होतं. स्वप्नात राधेकृष्ण एका स्त्रीशी हसत हसत गप्पा गोष्टी करत असायचा. अचानक तो जवळची काठी तिच्या मानेवर मारायचा. त्याबरोबर तिचं मुंडकं धडावेगळं व्हायचं. प्रत्येक स्वप्नात स्त्रिया वेगवेगळ्या असत. वातावरण निरनिराळं असत. कुठे पार्टी चालू असायची तर कधी दोघेच बागेत बसलेले असायचे. पण राधेने प्रहार करणे आणि मुंडके खाली पाडणे मात्र सगळ्या स्वप्नांमध्ये हटकून घडायचे. मी काळजीत पडलो, पण माझी काळजी वरकरणी दिसू न देता मी तो विषय थट्टेवारी नेला. राधेला म्हटलं, अरे यात घाबरण्यासारखं काही नाही. रोज आजूबाजूला मुंडकी घेऊन बसतोस, मग ती स्वप्नात येणं स्वाभाविकच आहे. पण असलं काही होणार असेल तर हा धंदा दे सोडून, मग स्वप्न बिप्न झक्कत पळत जातील. माझ्या सांत्वनाने राधे थोडा थारावला, पण त्याचं पुरतं समाधान झालं नाही. तो विचार करीत राहिला. माझ्याशी हसत हसत बोलणारी बाई म्हणजे माझ्यावर प्रेम करणारी बाई, आणि मी स्वतःच तिचा शिर, असं कसं? असं कसं? स्वतःच निर्माण केलेल्या प्रश्नांच्या भोवऱ्यात तो गुरफटून गेला. धंद्याचा जम इतका उत्तम बसला होता की तो बंद करणं राधेला शक्य नव्हतं. तेवढ्यात त्याचे लग्न ठरलं. नाहीतरी त्याच्या आईचे आता वय झाले होते. बिचारीने राधेसाठी खूप कष्ट उपसले होते. आता सून यावी आणि मुलाचा संसार सुखात चाललेला बघावा एवढीच माफक इच्छा तिच्या मनात होती. गिरिजा तशी काळी सावळी होती, पण तरी नाकी डोळी नीटच होती. बोलण्या वागण्यात गोडवा होता, जिव्हाळा होता. ती राधेचा संसार सुखाचा करील यात काही शंकाच नव्हती. पण अचानक एक भयंकर प्रकार घडला आणि लग्न लांबणीवर पडलं. त्या दिवशी सकाळी मला घरी निरोप आला की असशील तसा राधेच्या घरी ये. मी नुकताच उठलो होतो आणि सकाळची कामे आटपीत होतो. निरोप मिळताच मी कपडे बदलले आणि लगोलग राधेच्या घरी हजर झालो. घराबाहेर पोलीस उभे होते. माणसांची ही गर्दी जमली होती. मला धक्काच बसला. गर्दीतल्या साधारण ओळखीच्या एका माणसाला बाजूला घेऊन मी काय प्रकार आहे असं विचारलं. तो म्हणाला, राधेकृष्णाच्या आईचा खून झालाय. खून? मी किंचाळलो. हो, मुंडकं धडा वेगळं केलंय. काय म्हणतोस? मला भोवती सगळे गरगर फिरत आहे असं वाटू लागलं. कुणीतरी चोरीच्या उद्देशानं घरावर धाड घातली बहुतेक. म्हातारीनं विरोध केला, काढली कापून. पण चोर म्हणावा तर? मी सगळे ऐकायला थांबलोच नाही. आत धाव घेतली. पोलीस इन्क्वायरीला तोंड देत राधेकृष्ण उभा होता.
त्याचा तो वेळचा चेहरा आठवतो आणि आज खात्री पटते की तीच त्याच्या आजाराची तिसरी अवस्था होती. त्याआधी 2च दिवस मी राधेला भेटलो होतो. तो राधे आणि हा राधे या जणू दोन साफ वेगळ्या स्वभावाच्या, वेगळ्या वयाच्या व्यक्ती होत्या. एका रात्रीत तो वयस्कर वाटू लागला होता. विलक्षण ताण येऊन पडल्यासारखा त्याचा चेहरा ओढला होता. त्यावर दुःख तर होतंच, पण एकूण भावभान नसलेल्या माणसाचा होता. त्याला त्या परिस्थितीत पोलीस ऑफिसरशी बोलू देणं धोक्याचं होतं. पोलिसांना संशय येईल असं काहीतरी तो बोलून जाण्याचा संभव होता, पण उघडपणे त्याला बाजूला काढणे अशक्य होते. तरीही मी पुढे झालो आणि स्वतःची ओळख पोलीस ऑफिसरांना करून दिली. ते माझ्याशी आदराने बोलू लागले. त्यांच्या बोलण्यावरून एवढंच कळलं की राधेकृष्ण अजूनपर्यंत तरी वेड्यासारखं काही बोलून गेला नव्हता. उलट त्याच्या म्हणण्याप्रमाणे हा प्रकार घडला तेव्हा तो घरातच नव्हता. काल रात्री तो मित्राकडे गेला होता. परत येताना त्याची शेवटची गाडी चुकली आणि सारी रात्र त्याला स्टेशनवरच काढावी लागली आणि पहाटेच्या पहिल्या गाडीनं तो आला. तेव्हा दार उघडेच होते आणि मधल्या खोलीच्या उंबरठ्यात त्याच्या आईचं शिर पडलं होतं. खोलीत देह पडला होता. ते दृश्य पाहून राधे जो किंचाळत सुटला तो लोक जमून त्यांनी त्याला गप्प करेपर्यंत. पोलिसांना हत्यार सापडलं नव्हतं, फिंगरप्रिंट्सही नव्हते. मला हायसं वाटलं. राधे अजून तरी सुरक्षित होता. त्याची ॲलिबी थोडी कच्ची होती, पण कच्ची असल्यामुळेच निदान ती त्याच्या विरुद्ध जाणारी नव्हती. रात्रभर मित्राकडेच होतो असे तो सांगतो, तर ते पडताळून पाहणे पोलिसांना सहज शक्य होतं. पोलिसांचे सगळे उपचार उरकले आणि मगच आम्हाला अग्निसंस्काराची परवानगी मिळाली. ते दृश्य मी जन्मात विसरणार नाही. दिवसा रात्री कधीही ते माझा पाठपुरावा करतं. राधेच्या आईचे ते तुटलेले शिर अगदी राधेच्या दुकानातल्या मुंडक्यांसारखं, फक्त काही कमी काही जास्त. कमी अर्थातच जिवंतपणाचा भास, तजेला आणि अधिक तुटून लोंबणारे स्नायू आणि वाळलेल्या रक्ताचा जाड थर.